नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता पहा तुम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये धुई हे असा प्रकार पडत आहे. बघा, आपण जे बऱ्याच ठिकाणी दव पाहतो की पावसाच्या पा सकाळी जे पावसासारखं जसं पाऊस पडतो तशा पद्धतीने ही पाण्याची दव साचली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हळद जी आहे तर आता बऱ्याच ठिकाणी काय आहे की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी चिबाडलेलं आहे, पर भरपूर प्रमाणामध्ये अशी चिकट जमीन झाली आहे. आणि अशाच पद्धतीने काय होते की शेतामध्ये तणाची पण संख्या भरपूर वाढलेली आहे. मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला हे निंदन केलेलं क्षेत्र आहे, तर आता पहा ह्याच्यामध्ये क्लीन आणि या झाडामध्ये इकडच्या पा तासामध्ये तुम्हाला खूप तफावत दिसत आहे. तर आणि अशाच पद्धतीने झाडांवरती करप्याचा आणि बुरशीचे प्रादुर्भाव हे तणामुळे पण वाढत असतात. तण नियंत्रित ठेवणं हेही महत्त्वाचं तेवढंच आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आता जर पाहायला गेलं तर आता एकच सिंगल झाड आहे. हा जो जेट बंडा आहे, या बंड्याला जो फुटवा निघत आहे किंवा अशा पद्धतीने याला जे न्यूट्रिशन किंवा जे अन्नद्रव्य लागणार आहेत ते हे पूर्ण खताची जे याच्यामध्ये कॉम्पिटिशन जे लागतं हे पिकामध्ये तणाचं लाग लागत असतं. आणि बऱ्याच ठिकाणी या अन्नद्रव्याच्या अभावामुळे हे जे आहेत ते फुटवे वर डोळे जे आहेत ते समजा फुटवे नाही काढत. आणि आजूबाजूला पण आपण पाहू शकतो की बऱ्याच झाडांना याच्यामध्ये फुटवे संख्या निघत नाही. आणि आता ही जी करपा आणि हे जो जास्त धुईच्या प्रमाणात जे आहे अशा अवस्थेमध्ये याला आपल्याला न्यूट्रिशन देणं आणि अन्नद्रव्याची गरज भागवणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये आपल्याला पुढील नियोजन जे करायचं आहे, आता घाबरून न जाता आपण आपल्या पद्धतीने याचं नियोजन करा. आम्ही सांगतो तशा पद्धतीने माझा नंबर सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. आणि तुम्ही आपल्या शेतातील व्हिडिओ बनवा आणि मला पाठवा. अशाच पद्धतीने मी तुम्हाला नवीन नवीन माहिती आणि व्हिडिओच्या माध्यमातून जे लागणारे अन्नद्रव्य हे व्यवस्थापन करत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.